SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सीएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112.
दिनांक 1/10/2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांच्यामार्फत संगमनेर इथे कारवाई करून तीन आरोपी दोन वेगळ्या वेगळ्या गुन्ह्यात निर्धारित शासकीय नियमापेक्षा जास्त मद्यसाठा सापडल्यामुळं त्या आरोपीवर गुन्हा नोंद झालेली आहे. संबंधित जे आरोपी आहे त्यांच्याकडे अनुक्रमाने पहिल्या गुन्ह्यात 29 सीलबंद बाटल्या सापडल्या विदेशी मद्याच्या, त्याचं मूल्य आहे 6,380 रुपये. दुसऱ्या गुन्ह्यात आरोपीकडं 24 आणि 10 अशा दोन प्रकारे मद्यसाठा सापडला आहे. त्याचं प्रत्येकी अनुक्रमाने व्हॅल्युएशन पकडलं तर 5,040 आणि 2,200 रुपये असं होतं आहे. आता ज्यावेळेस ही FIR आमच्या निदर्शनात आली तर त्याच्यात आमचाही नाम उल्लेख होता, त्यामुळं आणि काही वर्तमानपत्रांनी बातमी छापल्यामुळं आम्हाला समोर येऊन आमची बाजू मांडण्यासाठी स्पष्टीकरण द्यायची वेळ आली. तर संबंधित घडलेल्या प्रकारात त्यांनी आरोपपत्र FIRमध्ये वेदांत वाईन्सचा नामोल्लेख केला आहे. आम्ही ज्यावेळेस FIRचा अभ्यास केला आणि आमच्या स्टाफची आम्ही चौकशी केली, त्याच्यानंतर लक्षात आलं की संबंधित कुठल्याही व्यक्तीला असा कुठल्याही प्रकारचा ठोक मद्यसाठा त्या दिवशी देण्यात आलेला नाही. आता त्यांच्याकडं सापडलेला जो मद्यसाठा आहे त्या संदर्भात किंवा त्यांची जी मोडस ऑपरेंडी किंवा काम करण्याची पद्धत आहे, तर ते हे व्यक्ती जनरली ड्राय डेच्या आदल्या दिवशी मोठ्या प्रमाणात मद्यसाठा किंवा ठोक प्रमाणात मद्यसाठा घ्यायचा प्रयत्न करतात, पण वाईन शॉपला मद्यसाठ्याचे नियमाला जी मर्यादा आहे त्याच्यामुळे त्यांना ते शक्य होत नाही. अशा वेळेस ते 1 ते 2 व्यक्ती जे त्यांच्या संबंधातले असतात त्यांना वेगवेगळ्या वेळात वेगवेगळ्या व्यक्तीसमोर वाईन शॉपमध्ये पाठवतात आणि तो मद्यसाठा हस्तगत करतात. संबंधित मद्यसाठा हस्तगत केल्यानंतर ते एकत्रित करून त्याची विक्री करतात. ही त्यांची कार्यपद्धत आहे आणि आम्हाला असं वाटतं की ह्या प्रकरणात पण त्यांनी याच प्रकारे कार्यपद्धतीचे अवलंबन केले असेल.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.